नमस्कार मित्रांनो, Utkarsha Mantra या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मुख्यमंत्री योजना दूत या भरतीसाठी महाराष्ट्र राज्य शासनाने मोठी घोषणा केली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या भरतीविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. राज्यातील जनतेसाठी राबवल्या जाणाऱ्या कल्याणकारी योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी मुख्यमंत्री योजना दूत पदाची निर्मिती करण्यात आली आहे. या पदासाठी भरती करण्यात येणाऱ्या 50,000 योजना दूतांना प्रति महिना 10,000 रुपये मानधन देण्यात येणार आहे. या योजनेसाठी पात्रता आणि अर्ज प्रक्रिया कशी असेल, तर अर्जदाराचे वय 18 ते 35 वर्षाच्या दरम्यान असणे आवश्यक आहे आणि तो कोणत्याही शाखेचा पदवीधर असावा. अर्जदाराला संगणक ज्ञान, कम्प्युटर नॉलेज आणि स्वतःचा अँड्रॉइड मोबाईल असणे आवश्यक आहे. अर्ज करण्यासाठी rojgar.mahaswayam.gov.in या संकेतस्थळावर नोंदणी करा. आवश्यक कागदपत्रे: अर्जासोबत अर्जदाराचे आधार कार्ड, रहिवासी दाखला, डोमासाईल प्रमाणपत्र, मतदान ओळखपत्र, ration card, bank passbook xerox, passport size photo, अर्जासोबत हमीपत्र, मोबाईल क्रमांक, ईमेल ID, कामाचा अनुभव असल्यास पुरावा, संगणक ज्ञान प्राप्त केल्याचे प्रमाणपत्र आणि दुसऱ्या कोणत्याही पदावर कार्यरत नसल्याचे स्वयं घोषणापत्र. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील मुख्यमंत्री योजना दूत हे पद राज्यात मुख्यमंत्री युवा कार्य या उपक्रमांतर्गत राबवण्यात येत आहे. यामध्ये अर्ज करण्यासाठी आपणास rojgar.mahaswayam.gov.in या संकेतस्थळावर जावे लागेल. त्यानंतर संकेतस्थळावर आपल्याला आपले नाव नोंदणी करणे आवश्यक आहे. आपले नाव नोंदणी झाल्यानंतर संपूर्ण माहिती भरावी. त्यानंतर आपल्यासमोर एक पेज ओपन होईल, ती जागा दर्शवण्यात येतील. आपले शैक्षणिक पात्रते त्यानुसार आपल्या भागात उपलब्ध जागेसाठी आपण आपला अर्ज सादर करावा. आधार कार्डनुसार आपली सर्व माहिती या पोर्टलवर, त्यानंतर आपले शैक्षणिक पात्रता, जेंडर, त्यानंतर सेव्ह ऑप्शनवर क्लिक करून आपली प्रोफाईल सेव्ह करावी. योजना दूत या पदावर निवड झाल्यास तुम्हाला दरमहा 10,000 रुपये मानधन मिळेल. या पदावर तुम्हाला जास्तीत जास्त 6 महिने काम करता येईल. मित्रांनो, ही संधी तुमच्यासाठी आहे. अर्ज करा आणि योजनेचा लाभ घ्या.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. असेच बेस्ट व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत राहील. जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching this wonderful video.